हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. कसे आहात सगळे? आशा करते सगळेजण खूप मजेत, आनंदात आणि निरोगी असतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाच्या गोष्टीबद्दल माहिती घेणार आहोत. सगळेजण रोजच ही सेवा करत असतील, पण जे कोणी करत नसतील त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे नवीन जो आपला ट्रेंड आहे, इंग्रजी ट्रेंडच आपण याला म्हणूया, तर रिझोल्युशन घेत असतात की या नवीन वर्षात नियमितपणे मी ह्या या गोष्टी दररोज करेन किंवा ह्या या गोष्टींची आम्ही काळजी घेऊ किंवा या गोष्टी आम्ही करणार नाही, असा काहीतरी आपण प्रण घेत असतो. तर किंवा कुठल्या सेवा सुरू करायच्या असतील किंवा कुठल्या गोष्टी सुरू करायच्या असतील तर त्या आपण करत असतो किंवा संकल्प करत असतो की ह्या वर्षभरात मला हे काम करायचं आहे किंवा मला हे साध्य करायचं आहे किंवा मला ही गोष्ट अचीव करायची आहे. काही विद्यार्थी वर्ग असतात ते अभ्यासासाठी करत असतात की मला इतके मार्क्स मिळवायचे आहेत. गृहिणीसुद्धा काहीतरी करत असतात किंवा जे नोकरदार वर्ग असतात ते सुद्धा असा प्रण संकल्प घेत असतात की मला याच्यापेक्षा उच्च चांगल्या प्रतीची नोकरी मिळावी, अजून काहीतरी छान आपल्या जीवनात आपण अचीव करावं, असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. बरोबर? आपण स्वतःचं आयुष्य अजून याच्यापेक्षा बेटर कसं करता येईल या गोष्टींकडे खूप धाव घेत असतो. आवर्जून प्रत्येकजण आपण आपल्या दैनंदिन आयुष्यात बदलसुद्धा करत असतो की हे असं केल्याने आपलं असं छान होईल किंवा ते तसं केल्याने तसं होईल. तसंच आपलं सेवेंच्या बाबतीतसुद्धा आहे की आपण पौर्णिमेला सेवा करत असतो किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करत असतो, सत्यनारायण करत असतो किंवा दर सोमवारी काही जण रुद्राभिषेक करतात, दिवाळीला आपण सेवा करत असतो किंवा महिन्या अनुमहिने म्हणजे आपले मराठी नवीन वर्षाप्रमाणे जे काही सण येतात, पाडवा येतो, होळी येतो, संक्रांत येते, दिवाळी येते, श्रावण महिना येतो, पोळा येतो, तर अशा प्रत्येक सण आपण त्या त्या गोष्टींना साजरे करत असतो. त्या दिवशीसुद्धा बऱ्याच सेवा करत असतो. जसं श्रावण महिन्यात आपण महादेवांची सुद्धा खूप सेवा करत असतो. गणपती बाप्पा येतात, नवरात्र येते, आपण देवींचे पारायण करत असतो. तर ह्या ज्या सेवा असतात ह्या आपण त्या त्या सणाला करत असतो किंवा त्या त्या निमित्ताने करत असतो. पण एक सेवा जी आपण नियमितपणे स्वामी भक्त म्हणून करायला पाहिजे ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पठण. ही अशी एक सेवा आहे जिला फक्त फक्त म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल सगळ्यात कमी वेळ लागतो. आणि ही सेवा प्रत्येक जे कोणी म्हणतात की आम्ही सेवेकरी आहोत किंवा आम्ही स्वामी भक्त आहोत, पण आपण फक्त म्हणतच असतो, पण आपण खरंच ती सेवा करतो का?
आपण काही गोष्टीत काय करतो, आपण महाराजांना दोष देतो किंवा देवाला दोष देतो. मी इतकं सगळं करते पण हे होतच नाही, किंवा मी तितकं सगळं करते पण माझं होतच नाही. पण आपण नियमितपणे खरंच करतो का काही गोष्टी? तर किती क्षुल्लक अपेक्षा असते किंवा क्षुल्लक गोष्ट आहे की आपण एक सेवा दररोज न चुकता करायला पाहिजे, ती म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं आवर्तन, जे बरेच लोक मिस करून जातात. म्हणजे सोमवार आला जो आठवड्यातनं एकदा येतो, तर आपण न चुकता का होईना, थोडीफार का होईना आपण सेवा करतो, किंवा आपण रुद्राभिषेक करतो किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन जलाभिषेक तरी करतो, बरोबर. दिवाळीला आपण न चुकता लक्ष्मीप्राप्तीची सेवा करतो, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न झाल्या पाहिजेत आणि त्या आपल्या घरात आल्या पाहिजे, यासाठी आपण सेवा करतो. तर अशा प्रकारे आपण सेवा करत असतो. किंवा आजारपण आलं किंवा काही झालं तर लगेच आपण महाराजांना साकडं घालतो, लगेच आपण महाराजांना सांगतो हे असं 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 व्हायला पाहिजे, सगळेजण घरात खूप निरोगी असायला पाहिजेत, किंवा भांडणं कटकटी झाली की आपल्याला लगेच महाराजांची आठवण येते आणि आपण त्या त्या गोष्टी करत असतो. पण कितीतरी जण स्वतःच्या मनाला विचारा की आपण स्वामीचरित्र सारामृताची सेवा करतो का? नाही करत. बरेच लोकांचं जमत नाही. म्हणजे प्रत्येकाचं आता दैनंदिन जीवन असं झालं आहे की रोजच सेवा करायला जमेल असं शक्यच होत नाही, कारण की प्रत्येकाचं सकाळचं काहीतरी ठरलेलं रुटीन असतं. जे नोकरदार वर्ग आहेत त्यांचं तरी ठरलेलं रुटीन असतं, तर त्या त्या वेळेत त्या त्या गोष्टी करायच्या असतात. तर काही वेळेला देवपूजासुद्धा आपली करायची गडबडीत राहून जाते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत मी जरी असेल तरी राहूनच जाते बऱ्याचदा. तर आपण या नवीन वर्षात एक संकल्प करूया. नवीन वर्षाचा परवा येणारा आपला पहिला गुरुवार आहे, तर या गुरुवारपासून प्रत्येकाने हे वर्ष संपेपर्यंत ही सेवा न चुकता करून बघूया आपण. कारण की ही सेवा केल्याने हे एक असं पुस्तक आहे किंवा हा असा एक ग्रंथ आहे ज्याच्यातनं सगळ्या अडचणीतनं आपल्याला मार्ग मिळू शकतो. हा एक ग्रंथ आपलं प्रत्येक गोष्टीने कल्याण करू शकतो. हा एक ग्रंथ आपल्याला खूप काही अडचणीतून मुक्तता देऊ शकतो आणि ही गोष्ट आपण न चुकता करूया. ही एक सेवा तुमच्या घरात जर तुम्ही नियमितपणे करत असाल, या गुरुवारपासून आपल्याला ही सेवा करायची आहे, तर रोज 3 अध्याय आणि 11 माळी जप ही एक सेवा आपल्या आयुष्यात कल्याण करू शकते हे मी तुम्हाला सांगू शकते. कारण की माझासुद्धा अनुभव आहे. मी सुद्धा स्वामीचरित्र सारामृताचं पठण करते किंवा आपले जे आध्यात्मिक मार्गातले सेवेकरी आहेत ती न चुकता ही सेवा करतात आणि महाराज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. तर आपण फक्त अपेक्षा करतो, पण जेव्हा आपण काहीतरी मागतो तर आपल्यालासुद्धा त्याच्यासाठी थोड्याफार प्रमाणात एफर्ट घ्यायला लागत असतात. तर आपल्यालासुद्धा महाराजांचरणी सेवा रुजू, महाराज आपल्या पाठीशी आहेतच, पण आपल्यालासुद्धा महाराजांचरणी सेवा रुजू करायला लागते, तेव्हाच महाराजांना आपली आठवण होते. आपल्याला आपल्या सेवेचा बँक बॅलन्स जमा करायचा असतो. जसं आपण अडीअडचणीसाठी पैसा जमा करत असतो, न चुकता पैसा जमा करायला कुणीही विसरत नाही. मग ते हौसेसाठी असो, काही घेण्यासाठी असो, आपल्या दवाखान्यासाठी असो किंवा आणि कुठल्याही उद्भवणाऱ्या अडचणींसाठी आपण फायनान्शियली स्वतःला खंबीरपणे उभं करत असतो. पण आपण स्वतःसाठी अजून एक सेवा करायला पाहिजेच ना. आपण जसं पैसा जमा करतो तसं आपल्याला सेवेचासुद्धा बँक बॅलन्स जमा करायचा असतो. तर आपला सेवेचा जेव्हा बॅलन्स असेल, जेव्हा एखाद दिवशी आपली सेवा करून राहून जाते किंवा आपल्यावर काहीतरी मोठं संकट येतं, तर महाराजांना ती गोष्ट आठवते की हा आपला जो सेवेकरी आहे हा नियमितपणे सेवा करतो आणि याच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे, बरोबर ना? तर नियमितपणे या सेवेला फक्त आणि फक्त 7 ते 8 मिनिटं लागतील, अगदी 10 मिनिटंसुद्धा नाही. आणि एकदा, दोनदा, तीनदा तुम्ही जर हे पारायण वाचलं, एकदा जर तुमच्या डोळ्याखालनं सगळे अध्याय गेले तर तुम्हाला फक्त आणि फक्त 7 ते 8 मिनिटं लागतील. खूप नाही, अगदी पूर्ण ग्रंथ रोज वाचा असं मी म्हणत नाही, किंवा 7 अध्याय वाचा, 11 अध्याय वाचा असंही नाही. रोज तुम्ही 3 अध्याय वाचले तर एका आठवड्यात म्हणजे पुढच्या गुरुवारपर्यंत तुमचं हे पुस्तक संपलेलं असेल. तर कशा प्रकारे वाचायचं, ह्या गुरुवारपासून आपण संकल्प करूया. तर या गुरुवारीपासून रोज 3 अध्याय आणि 11 माळी वाचायला सुरुवात करायची. आता बरेच जण म्हणतील की सकाळच्या बाहेर जायचं असतं नोकरीसाठी, कामांमध्ये, तर माळजप होणार नाही. चला मान्य आहे, पण 3 अध्याय वाचून म्हणजे आपण जेव्हा दिवाबत्ती करायला सकाळची जातो, देवापाशी हात जोडायला जातो घरातनं बाहेर निघताना, तर फक्त आणि फक्त 5 ते 6 मिनटं आपण काढू शकतो. 3 अध्याय वाचायला फक्त आणि फक्त इतकाच वेळ लागतो. अगदी साध्या सोप्या भाषेत आहे, तेवढाच वेळ लागेल. सवयी सुरुवातीला कदाचित तुम्हाला 10 मिनटं लागू शकतात, पण सवयीचं झालं की फक्त 7 ते 8 मिनटं लागतील आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही रोजची सवय होऊन जाईल. जसं आपण महाराजांना रोज न चुकता बाहेर जाताना मुजरा करायला विसरत नाही, तसंच ज्यावेळेला आपण तेव्हा तिथे जातो देव्हाऱ्यासमोर आपल्या, तर तेव्हा फक्त आपण 5 मिनटं ते 7 मिनटं स्वतःसाठी आपला बँक बॅलन्स आपल्याला जमा करायचा आहे, जेणेकरून आपण कुठल्याही अडीअडचणीत सापडू तर तेव्हा आपल्याला महाराजांना सांगायची गरज पडणार नाही की महाराज तुम्ही मला या अडचणीतनं सोडवा, मी 11 स्वामी चरित्राचे पारायण करेन. कारण की तुम्ही ते आधीच केलेले असतील, तर तुम्ही महाराजांना सांगू शकता की नाही, तुम्ही मला आता या अडचणीतनं सोडवलंच पाहिजे. तर अगदी 5-7 मिनिटाची सेवा आहे, रोज न चुकता 3 अध्याय तरी वाचा. मग जेव्हा तुम्ही ऑफिसला जात असता किंवा परत येत असता किंवा दिवसभरात ज्या गृहिणी आपली घरातली कामं करत असतात, तर कामं करता करता तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं चिंतन मनन केलं तरीही चालेल. 11 माळी करू नका हवं तर, पण 3 अध्याय स्वामी चरित्राचे नक्की वाचा आणि दिवसभरात आपल्याला जसा जसा वेळ मिळत जाईल तसं तसं श्री स्वामी समर्थ वाचा. संध्याकाळी म्हणजे रात्री झोपेपर्यंत तुमचं 11 माळींपेक्षा जास्तच जप नामजप झालेला असेल. तर अगदी साधी सोपी सेवा आहे. आपण नवीन वर्षात स्वतःसाठी खूप काही संकल्प करत असतो. मी असं पण नाही म्हणत, आपण वर्षभरात सेवासुद्धा करत असतो, पण नियमितपणे आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. मी शाश्वती देते की जो कोणी सेवेकरी महाराजांचे हे 3 अध्याय नियमितपणे वाचत असेल त्याला कुठल्याही संकटात तो सापडणार नाही. कुठलंही अवकाळी संकट, त्याच्यावरती येणार नाही. आणि आलंच जरी तरी महाराज तुमच्या आधी त्या संकटाला सामोरे जायला तयार असतात. तर त्याच्यामुळे ही सेवा कुणीही चुकवू नका. अगदी महिनाभर करून बघा. या गुरुवारपासून ते 1 फेब्रुवारीपर्यंत करून बघा. तुम्हाला इतकं प्रसन्न वाटेल, तुमच्या आजूबाजूचा सभोवताल इतका सकारात्मक वाटेल. कारण सकाळी उठल्यानंतर अगदी आपण धावपळ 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 करत असतो, पण फक्त ते 5 मिनटं ते 7 मिनटं तुम्ही देवघरासमोर बसा शांततेत, अगदी कुठलाही विचार न करता, बस जातीये, गाडी जातीये, हे ते कुठलाही विचार न करता अगदी तुमचं पूर्ण डोकं ब्लँक करून तुम्ही 3 अध्याय पठण करा. तुमचा पूर्ण दिवस व्यवस्थित जाईल. आणि जेव्हा आपण आपला दिवस व्यवस्थित घालवतो ना, तेव्हा आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट आलेलं नसतं, कामाचा कुठला लोड नसतो, काही करायचं नसतं. कारण जितकं आपण बुद्धीने शांत असतो, मनाने शांत असतो, आपल्या आयुष्यातल्या ज्या सभोवतालच्या गोष्टी आहेत ना, ते सुद्धा शांततेत होतात. जसं आपण शांततेत घरातनं निघालो तर बाकीच्या ज्या गोष्टी होणाऱ्या असतात त्यासुद्धा शांततेत होतात. तर ही गोष्ट आपण करायला विसरू नका. मी सगळ्यांना आवर्जून आवर्जून विनंती करते की या नवीन वर्षापासनं प्रत्येकाने ही एक छोटीशी सेवा करा. बाकी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण रोजच्या दैनंदिन जीवनात 3 अध्याय स्वामीचरित्राचे वाचल्याशिवाय घराबाहेर पडायचं नाही. तुम्ही गुरुवारी सुरुवात केली, गुरुवारपासूनच करा. अर्थात पुढच्या येणाऱ्या बुधवारी, पुढच्या आठवड्याच्या येणाऱ्या बुधवारी तुमचं हे अख्खं पारायण संपलेलं असेल. पुन्हा जो आता पुढचा येणारा गुरुवार असेल त्या गुरुवारपासून परत नवीन अध्यायाला सुरुवात करायची आणि अशा प्रकारे तुमचे स्वामीचरित्र वर्षाच्या काठी बरेच संपूर्ण होतील. आपण एकाच दिवशी पूर्ण स्वामीचरित्र नाही वाचू शकत किंवा गुरुवारीसुद्धा आपलं ऑफिस टायमिंग असतो, गृहिणींची सुद्धा रोजची कामं असतात, तर एकाच दिवशी ज्यांच्याकडनं वाचणं होतं आहे ती खूप लाखमोलाची सेवा आहे. पण ज्यांच्याकडनं जमत नाही आहे त्यांच्यासाठी आहे की 3 अध्याय आपण 7 मिनटं दिवसातले काढूच शकतो, तर त्यांनीही सेवा करा. जे रोज एक पूर्ण स्वामीचरित्र वाचत आहेत ते तर अतिउत्तम, पण ज्यांच्याकडनं शक्यच होत नाही आहे तर सकाळी हवं तर 7 मिनटं लवकर उठा तर वाचू शकता. किंवा जर ज्यांना सकाळी जमत नसेल तर असं या पुस्तकाचा किंवा या ग्रंथाचा नियम नाही की तुम्ही देवघरासमोर बसूनच वाचलं पाहिजे. तुम्ही कुठेही हा ग्रंथ अगदी वाचू शकता. तुम्ही बसमधनं जात असाल, प्रवासात तुम्ही वाचू शकता. तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन जर तुम्हाला लंच ब्रेकमध्ये 5 मिनटं मिळत असतील तर तुम्ही तिथे वाचू शकता. तुम्ही कुठेही वाचा, पण नियमितपणे 3 अध्याय हे झालेच पाहिजे. तुम्ही अगदी संध्याकाळी ऑफिसमधनं आल्यानंतर वाचले तरी चालेल. रात्री झोपायच्या आधी सगळी कामं आटोपून की आता तुम्हाला झोपायचं आहे त्याच्या आधीसुद्धा तुम्ही 3 अध्याय वाचले तरी चालेल. फक्त दिवसभरात तुमचे 3 अध्याय वाचून व्हायला हवे. त्याच्यापेक्षा जास्त वाचले तरी चालेल, पण मिनिमम 3 अध्याय तरी वाचा.
ही एक सेवा तुमचं कल्याण करेल याची मी शाश्वती देते. तर महाराजांची ही सेवा आपण या नवीन वर्षापासून सगळेजण करूया आणि महाराजांना आलिंगन घालूया, जेणेकरून आपल्या सेवेचा बँक बॅलन्स महाराजांचरणी रुजू होईल आणि त्यांचं लक्ष आपल्याकडे कायम राहील आणि आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. तर आजची झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करते. परत आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.